नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन आली आहे, जिचं शीर्षक आहे माझी शाळा. मला माझी शाळा खूप आवडते. गेले किती दिवसापासून मला माझ्या शाळेची, तिथल्या शिक्षकवृंदांची, माझ्या जिवलग मैत्रिणींची खूप आठवण होत होती. म्हणून मी आज त्यावर कविता लिहायची ठरवलं आणि त्यामुळे मी कविता लिहिली आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. बालपण पुन्हा एकदा जगावेसे वाटले. बालपण पुन्हा एकदा जगावेसे वाटले. शाळेत गेलेले दिवस पुन्हा आठवावेसे वाटले. आठवतो तो शाळेचा पहिला दिवस. आठवतो तो शाळेचा पहिला दिवस, आईबाबांचा मार आणि माझं ते रडणं. आठवतो तो शाळेचा पहिला दिवस, आईबाबांचा मार आणि माझं ते रडणं. केविलवाण्या नजरेनं त्यांनी मला रडताना पाहणं, मी नको म्हणत असतानाही मला शाळेत सोडणं आणि शिक्षक येणं, हात धरून मला वर्गात बसवणं. शाळेची ती कडक शिस्त आजही आठवते. शाळेची ती कडक शिस्त आजही आठवते. उशिरा पोचल्यामुळे मिळालेली शिक्षा अंगावर शहारे आणते. शाळेची सुरुवात सुमधुर प्रार्थनेनं व्हायची. शाळेची सुरुवात सुमधुर प्रार्थनेनं व्हायची. राष्ट्रगीत प्रतिज्ञा झाल्यावर वर्गाला सुरुवात व्हायची. रांगेत पहिले कोण उभा राहणार याची चढाओढ असायची. जी उंचीनं मोठी ती शेवटी थांबायची. मूल्य शिक्षणाचा तास नित्य नियमित व्हायचा. मूल्य शिक्षणाचा तास नित्य नियमित व्हायचा. छान छान गोष्टी, कथानके आणि शेवट सुविचाराने व्हायचा. हळूहळू शाळेत माझे मन रमू लागले. हळूहळू शाळेत माझे मन रमू लागले. मैत्रिणी जिवलग तर शिक्षक आवडते होऊ लागले. शाळा म्हटलं की अभ्यासही आला. शाळा म्हटलं की अभ्यासही आला. आदर्श शिक्षक वृंदांनी अवघड विषय गमतीशीर शिकवला. अभ्यास सहज सोपा होऊन प्रगती पुस्तकावर नंबर येऊ लागला. आठवते ते माझे नववीचे वर्ष. आठवते ते माझे नववीचे वर्ष. मुलींची शाळा असल्याने एक कळी उमलताना कार्यक्रमाचे शाळेने आयोजन केले. मासिक पाळी विषयावरील गैरसमज सहज दूर झाले. शाळेतील शिक्षकांचा सहवास एका तासापुरताच मिळायचा. शाळेतील शिक्षकांचा सहवास एका तासापुरताच मिळायचा, पण आवडत्या शिक्षकांच्या प्रवेशानं अख्खा वर्ग खुलून जायचा. काही शिक्षक माझे एवढे आवडीचे झाले, त्यांचे लेक्चर कधी संपूच नये असे वाटू लागले. शाळेच्या गॅदरिंगची वाट मी आतुरतेने पाहायचे. शाळेच्या गॅदरिंगची वाट मी आतुरतेने पाहायचे. स्पोर्ट्स, डान्सची प्रॅक्टिस करून थकून झोपी जायचे. शाळेला कधी सुट्टी लागू नये असेच वाटायचे. पीटीचा तास रोजच व्हावा असे विचार मनी यायचे. मैत्रिणीसोबत खेळणे बागडणे म्हणजे मेजवानीच असायची. मैत्रिणींसोबत खेळणे बागडणे म्हणजे मेजवानीच असायची. चित्रकला, संगीतच्या तासाने कलेची आवड निर्माण व्हायची. माजी विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा समारंभ माझ्यासाठी आदर्श ठरायचा. माजी विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा समारंभ माझ्यासाठी आदर्श ठरायचा. त्यांची वक्तव्य ऐकून शाळेचा सार्थ अभिमान वाटायचा.
शेवटी इच्छा नसतानाही तो शाळेचा शेवटचा दिवस उजाडला. शेवटी इच्छा नसतानाही तो शाळेचा शेवटचा दिवस उजाडला. दहावीच्या शेवटच्या वर्षाची सांगता शाळेने निरोप समारंभाने केला. आज शाळा शिकून अनेक वर्षे लोटली. आज शाळा शिकून अनेक वर्षे लोटली, पण शाळेने दिलेले आदर्श, दिलेले संस्कार मी नाही विसरले. खरे तर माझ्या जडणघडणीचं बीज शाळेनंच रोवलं. खरे तर माझ्या जडणघडणीचं बीज शाळेतच रोवलं. एका बीजाचं रूपांतर सुंदर वटवृक्षात झालं. शाळेची माजी विद्यार्थिनी या नात्यानं माझ्या शाळेचा मला सार्थ अभिमान आहे. शाळेची माजी विद्यार्थिनी या नात्यानं माझ्या शाळेचा मला सार्थ अभिमान आहे. शारदा मंदिर कन्या प्रशालेत शिक्षण शिकून मी आज पायावर उभी आहे आणि म्हणूनच याचे संपूर्ण श्रेय तेथील शिक्षक वृंदाला देत आहे. त्यांचे कायम ऋणी राहणार आहे. तर अशी ही कविता होती. मला अजूनही माझी शाळा आठवते. खूप छान छान तिने मला म्हणजे संस्कार दिले आणि मला शाळा आवडायची मुळात. आपण बघतो की आजकाल सिनियर KG, junior KG 2-2.5 वर्षापासून बाळाला आपण शाळेत टाकतो. पण माझी शाळा होती ती मी मला वाटते 4 किंवा 5 वर्षाची असताना मला शाळेत टाकलं होतं. त्यामुळे तेव्हा काही सिनियर KG, junior KG असं काही तेव्हा काही असं नव्हतं. त्यामुळे मला माझी शाळा खूप छान एन्जॉय करायला मिळाली. तुम्ही सर्वांनीही एन्जॉय केली असेल. तर अशीच ही कविता होती माझी शाळा. खरं तर शाळेबद्दल आपण खूप लिहू शकतो. मला खूप लिहावंसं वाटत होतं, कुठेतरी हात आवरता घेतला आणि छोटासा शाळेबद्दल लिहिण्याचा प्रयत्न केला. तर ज्या लोकांनी Swati's मराठी कविता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आपण उद्या पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोपर्यंत सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.